त्यानंतर फडणवीसांनी पडळकरांना फैलावर घेत बोलताना भान राखण्याचा सल्ला दिला. गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या विधानाचे आम्ही केव्हाच समर्थन करणार नाही, असं ते म्हणाले. गोपीचंद पडळकर यांनी सांगलीत एका ठिकाणी बोलताना जयंत पाटील व त्यांच्या कुटुंबियांविषयी वादग्रस्त विधान केलं होतं. या संबंधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. पत्रकारांनी शुक्रवारी याविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न केला. त्यावर ते म्हणाले, गोपीचंद पडळकर यांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कुणाच्याही वडिलांविषयी किंवा परिवाराविषयी असं बोलणं योग्य नाही. या संदर्भात माझी पडळकरांशी चर्चा झाली आहे. त्यांनाही मी सांगितलं. मला शरद पवारांचाही फोन आला होता, त्यांच्याशी मी संवाद साधला. अशा प्रकारच्या विधानाचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही.
त्यांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही आहे. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही. गोपीचंद पडळकर हे एक तरुण नेते आहेत, अतिशय ॲग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा ॲग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण ॲग्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे, या सल्ला मी त्यांना दिला आहे.
बोलताना भान राखण्याचा सल्ला. गोपीचंद पडळकर एक तरुण नेते आहेत, आक्रमक नेते आहेत. अनेकदा आक्रमकपणा दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाही. त्यामुळे मी त्यांना सांगितलंय की हे लक्षात घेऊनच आपला आक्रमकपणा राखला पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, त्यामुळे आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील हे लक्षात घेऊन आपण बोललं पाहिजे, असा सल्ला मी त्यांना दिलाय.